नवी मुंबई नवी मुंबई शहरातील विविध समस्या न सोडवल्याबद्दल काँग्रेस आक्रमक. नवी मुंबई महानगरपालिकेकडून शहरात बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही पैकी अनेक ठिकाणचे सीसीटीव्ही बंद आहेत. मनपा शाळेतील आयुष सिंग या विद्यार्थ्याच्या मृत्यूसाठी जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर शहरात बेकायदेशीर डेब्रीज टाकणाऱ्यांवर कारवाई करावी. या आणि अशा अनेक समस्या सोडवण्यात मनपा प्रशासन अपयशी ठरले असल्याचा काँग्रेसकडून आरोप करत निदर्शने करण्यात आली. मनपा उपायुक्तांना काँग्रेसकडून निवेदन देण्यात आले. यावेळी नवी मुंबई प्रभारी रमेश कीर, माजी जिल्हाध्यक्ष अरविंद नाईक, रवींद्र सावंत, संतोष शेट्टी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आपणा सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र शासन जे सध्या जे काय शासन म्हणून चालू आहे त्यांची जी एक वेगळी कार्यप्रणाली ते आणतायत याच्या निषेधात हा आमचा आजचा मोर्चा होता. याचं कारण गेली कित्येक वर्ष महानगरपालिकांमध्ये निवडणुकाच झालेल्या नाहीत, त्यामुळे लोकप्रतिनिधी नाहीत, त्यामुळे प्रशासनावर कोणाचाही अंकुश नाही आणि आमच्या महाराष्ट्र शासनाला अंकुश फक्त स्वतःचाच हवा आहे सर्व यंत्रणांवर आणि म्हणून हे सगळं चाललेलं आहे. आणि नवीन मुंबईमध्ये इथल्या लोकांना जो आरोग्याच्या दृष्टीने त्रास होतो आहे, शैक्षणिकदृष्ट्या जो त्रास होतो आहे, त्याच्यासाठी म्हणून आज आम्ही मुद्दाम नवीन मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे हा निषेध मोर्चा आयोजित केला होता. तसं आम्ही लेखी त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना हेही सांगितलेलं आहे की जर आमच्या मागण्या आपण गांभीर्याने घेतल्या नाहीत तर पुन्हा काँग्रेस अधिक आक्रमकपणे निवे आंदोलनं करतील आणि तुम्हाला त्याची दखल घ्यायला लागेल, याची आम्ही त्यांना पूर्ण कल्पना दिलेली आहे.
आम्ही पहिल्यांदा ज्या वेळेला काँग्रेस भवनमध्ये आपल्या सर्वांसोबत आपली पहिली संवाद संवाद झाला त्यावेळेला तुम्हाला सांगितलं होतं की या वेळेला काँग्रेस रस्त्यावर उतरून काम करेल, त्याची ही पहिली ठिणगी आहे. आणि निश्चितपणानं आम्ही जी आव निवेदन दिलेलं आहे, आम्ही ज्या मागण्यांचं पत्रक सादर केलेलं आहे, आदरणीय शरद पवार साहेबांनी याच्यावर गांभीर्यानं दखल घेऊन तातडीनं कारवाई करायच्या सूचनाही दिलेल्या आहेत आणि प्रत्येक प्रश्नासंदर्भामध्ये काय प्रगती झाली या संदर्भामध्ये लेखी आम्हाला उत्तर मिळालं आहे असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आणि आम्हाला आशा आहे की याबाबत महानगरपालिकेचे अधिकारी, प्रशासन योग्य ती दखल घेऊन हे करेल. अन्यथा आम्ही त्यांना इशारा दिलेलाच आहे. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर का या प्रश्नाची गांभीर्याने दखल घेतली गेली नाही तर याच्यापेक्षा आक्रमक आंदोलन, मग त्याच्यामध्ये अनेक प्रकार असतील, लोकशाही मार्गाने काँग्रेस पक्ष करील. आत्ताची काँग्रेस ही ऑफिसमधली काँग्रेस नाही आहे, ही रस्त्यावर उतरून काम करणारी काँग्रेस आहे आणि आम्ही या आंदोलनांना दाखवून दिलं आहे. यापुढं देखील वॉर्ड ऑफिस असतील, तुमचं मुख्यालय असेल, अन्य ठिकाणी असतील, काँग्रेस आक्रमक आक्रमकपणे आपली भूमिका लोकांच्या हितासाठी मांडेल.